मंगलमूर्ती, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की. करायचंय. मोठी झाली, खाली झाली आता सोड.
सोंड जर लांबडी झाली असेल तर.
मोठा आहे, कम्मा आहे, बरोबर आहे. तो लंबोदर. मग आता आपल्याला या गणपतीचं पोट बनवायचंय. मग त्या पोट बनवण्यासाठी काय करायचं? आपल्या हातापेक्षा मोठा गोळा घ्यायचा हातामध्ये. आपल्या हाताला मावेल त्यापेक्षा मोठा गोळा घ्यायचा आहे. घेतला का मोठा गोळा? घ्या आपला मोठा गोळा घ्या प्रत्येकानं. आपल्या हातामध्ये बसला मोठा थोडासा घ्यायचा गोळा. हा, अजून जरा थोडा मोठा घे. बस, ओके, बस. छान, लय मोठा झाला तो. एवढा असू दे. आपल्या हातात बसला पाहिजे असं. बस, ओके, छान. तो कमी कर जरा. हा, हा कमी कर. ओके, अरे वा, छान. अजून जरा घ्या, अजून जरा घ्या, अजून घ्या, अजून घ्या. बघा, बरोबर गोल चेंडू गोल झालाय का बघा. बघा, चेंडू गोल झालाय का बघा. बघा, सगळ्या चेंडू गोल झालाय. काय असं? अरे असं काय अडचण नाही. ओके, ठीक आहे. हा गोल झाला तयार. बघा, हा काय झाला? गणपतीचं काय झालं हे तयार? पोट तयार झालं, बरोबर. आता हे गणपती पोट तयार झालं तर पुढे घ्यायचंय. आता बघा, आता हे जेवढा गोळा घेतला होता आपण आता, त्याच्यापेक्षा आता कमी निम्मा गोळा घ्यायचा आहे आपण. बरोबर आहे. हा, तेवढा करायचा, बरोबर आहे. हा, अजून कमी कर. हा, बरोबर, तेवढा. हा, छान, बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. आता कमी करा, कमी करा जरा. ते आपल्या छाती बनवायची तिथं, छाती. बरोबर आहे. कुठला पोट आहे ना ते? हा, पोटाला ठेव साईडला. तुम्ही कर की आता असं गोळा कर व्यवस्थित. गोल गोल कर व्यवस्थित जरा. पोट झालं तर हे दोन गोल जे तयार केले एकसारखे, हे झाली गणपतीची छाती तयार झाली. हा, आता हे असे तीन गोल एका साईडला ठेवून द्यायचे तिथं.
तू कशावर करणार आहेस?
तीन गोल एका साईडला ठेवून द्या. तीन गोल एका बाजूला ठेवून घ्या. ठेवले का तीन गोल एका बाजूला?
हा, झाला. आता बाजूला ठेवा हे. हा.
ठेवले गोल. हा, आता अजून एक गोल करायचा आपल्याला. बारीक कर जरा, कमी कर. हा, इकडे.
<laughs>
हा करा. झालंय? बघू. अरे वा वा, छान, बरोबर. अजून कुठले गोल आहेत? हा, ते झाले. त्याला गोल करा की नीट, गोल करायचं. थोडा कमी कर जरा त्यातलं, कमी कर जरा. हा आहे उजवा हात. मग माझ्या उजव्या हाताची वळकडी छोटी आहे. बघा, हा डावा हात आहे आणि हा उजवा आहे. उजव्या हाताची वळकडी काय आहे? छोटी आहे.
हे बघ, आता दुसरे करा दोन वळकट.
आणि छोटी वळकडी करायची. ओके, छान. ते पाय झाले, ते ठेवा. आता आता काय तयार करणार? हात. ओके, छान. आता ही बघ, पोरं करतात बघा. ही मगाशी हे पोरांनीच करायला पाहिजे, म्हणजे सगळ्या गोष्टी त्यांचं आपल्याकडे ती माती आहे नाही, त्यांनी माती घ्यायची, इथं लावायची कडेला आणि त्याला जोडायचं. जोडा त्याला. बघा इकडं. हा बघा, जोडताना काय करायचं? माती आहे, माती इथं मध्ये लावायची आणि त्यानं हे गोळे जोडायचे. जोडले का? मी कसे जोडते? बोटाने जोडते बघा गोळे. हा, सगळे गोळे नाही, दोनच गोळे जोडायचे बाळा. हे तर इथं हे दोन गोळे जोडले एकमेकांना. जोडा. हे बघ, जोडताना काय करायचं? ही माती एकमेकांना जोडायची. जोडा. पहा, बघा, हे असं बोटानं जोडायचं आणि माती लावायची त्याला. जिथे जिथे भेग पडलेली दिसते तर माती लावा. बघा इकडं, जिथे भेग पडलेली दिसते तिथे माती लावायची त्याला. आणि कुठं मध्ये मध्ये मोकळा आहे ना बघा, आता माझ्या इथे दिसते का मोकळं कुठं? आणि माती लावा आपल्या इथे माती लावायची त्याला, थोडी थोडी माती लावा. वर लावणार का? हे बघ, माती कुठं लावायची? इथं माती लावायची आपली. तू माती घे आणि ते कडे कडे लाव. हा घ्या, थोडी थोडी माती घ्यायची, लावायची, लाव. हा, आता हे पाय जोडा मागं त्याला. हे पाय जोडून मागं जोडून घ्या. पाय मागं जोडून घ्यायचे. नाही, माती जोडायची. हा पाय जोडून घ्या मागं आणि जोडायचे मागं पाय. हे बघा, असं जोडा मागं त्याला. मातीने जोडा त्याला व्यवस्थित, मागं जोडायचं मागं. हा बरोबर. नीट मागं नाही, कडे मागं जोडायचं. हा जोडा तिकडं.
पाय जोडा, पाय जोडा.
आले आले, बरोबर आलं, बरोबर आलं.
ए, पाय जोडल्यावर काय?
पाय जोडा मागं जोडायचं कडेला, कडेला पाय जोडा. बाबा मी सांगतो, थांब जरा. बघा, आणि त्याला दुमडायचा पाय. आशीर्वाद देतो. छान. मग आपण पहिल्यांदा कुठला हात करायचा आहे? मोदकाचा. कुठला हात करायचा आहे? मोदकाचा हात करायचा आहे. आता मोदकाचा हात करताना कसं करायचं आहे? तर आता हे हाताच्या वळकटी घ्या.
घेतलं? घेतली का? हा, आता बघा, मी असा हात आपल्याला करायचा आहे गणपतीचा, गणपती बाप्पाचा. मग असा हात बनवायचा कसा? तर या ठिकाणी एका टोकाला फक्त अंगठ्यानं आणि बोटानं फक्त मी काय केलं, दाबलं. बघा, हात तयार झाला माझा.
काय केलं हो, दाखवा जरा.
काय करायचं? अंगठा आणि बोट यानं फक्त काय करायचं? नुसतं दाबायचं. काय तयार झाला? हात तयार झाला. बस, ओके. आता या हातामध्ये काय बसेल? हातामध्ये काय बसेल? मोदक, बरोबर. आणि हात काय करायचा? अंगठा, नुसतं अंगठा आणि अंगठ्याचं बोट त्यांना प्रेस करायचं बरोबर. खोलगट भाग तयार होतो, बरोबर. हा, जोडतोय डाव्या हाताला, डाव्या बाजूला. आता पहा, आता हा हात जो आहे, आता हे हात काय झालं? आता पुन्हा काय करायचं? हात थोडा दुमडायचा. आता या हातात दुमडायचंय. बघा, मी आता ही बाजू काय केली? वर केली. बघा, मी बाजू काय करतो बघा, अंगठा आणि अंगठ्याच्या जवळचं बोट दोन्ही घेतून तिने काय करतोय? ते दाबतोय फक्त, बास, एवढंच करायचंय. मी काय केलं आता? अंगठाने अंगठ्याचं बोट त्यानं फक्त नुसतं दाबलं आणि हा काय तयार झाला? हात तयार झाला.
ते मीटिंगला औंधला गेले, त्यामुळे मला काय बोलणं झालं नाही जाताना, म्हणून त्यांचा होते.
बघा. पण आता आशीर्वाद कधी दिला रे? आता हाच हात आपल्याला काय करावं लागेल? वर करायला लागेल. तो हात कसा वर करा आता. झाला का आशीर्वाद देताना? हात तो वर करायचा. वर करा. बघा, असा वर करायचा हात तो. झाला वर. आता हा वर झाल्यानंतर पुन्हा आपला हातामध्ये काय असतं? आपण असा आशीर्वाद देताना आपला हात कुठे दुमडलेला असतो? कोपऱ्यामध्ये, आहे नाही? कुठे दुमडलेला असतो बघा बरं? कोपऱ्यामध्ये. मग तसा आपला कोपरा इथे का त्याचा दुमडायचा असा वर. बघा, अशी रचना करायची. बघा अशी. हा, मांडी जवळ नाही आपण सगळे. छानपैकी मोदक ठेवा नंतर. आता नाही करायचं मोदक. मोदक शिकवल्यानंतर पुन्हा करायचं.
तिकडून करावं लागणार मागून.
हा, छान. आता खाली टेकून करायचं, खाली टेकून. छान. आता एकमेकांना जोडायचं हे व्यवस्थित, हा? हा? जोडा. हा, थांबा. हा, मातीनं जोडा त्याला. हा, इथं पण जोडा खाली. हा, नाही, तिथं नाही जोडायचं, तिथं नाही.
आलो बा, आलो. बस, ओके, छान. बस बा, लय खूप झाले ना. दोन्ही बाजू दोन दात जोडून घ्यायचे. अरे बाबा, दात जोडून बारीक करायचं आता. छान हो, केलं बाळा. हॅलो. मला एक
छान छान, खूप छान बनवला. अरे वा, एकदम छान छान.
त्याच्या मांडीवर द्या, त्याच्या मांडीवर द्या. यश नीट बाई, घे मांडीवर.
छान बेटा. राजू इकडे भेट.
ए, सगळ्यांनी मांडीवर घ्या. गणपती आपल्या मांडीवर घ्या. ते कशाला त्या डोळ्याशी खेळताय?
इकडे बघ बेटा.
घट्ट धर. हे असं हे होतंय.
व्हेरी गुड.
थांब जरा, थांब. खाली हात धर, खाली हात धर. आणि हळू, हळू.
इकडे बघ बेटा.
पुढे सरक, पुढे सरक. आता ते ठेव. ते कशाला घेऊन बसलायस?
छान छान बनवलाय.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, मंदिर मामा की.